व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षक कर्मचाऱ्याविरुद्ध केलेली कारवाई पडली मुख्याध्यापकांना भारी. दुसरी अपडेट पाहूया. आश्वासित प्रगती योजनेसंदर्भात नवीन शासन निर्णय निर्गमित अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत चॅनलमार्फत सहज पोहोचतील. चॅनलमार्फत पाहूया न्यूजचे स्पष्टीकरण. शाळेतील मुख्याध्यापकांना शाळेचा मुख्य कुटुंब प्रमुख समजले जाते. असेही म्हटले जाते की मुख्याध्यापकाच्या इच्छेविरुद्ध शाळेचे एक पानही हलू शकत नाही. मग शासनाने दिलेल्या अशा अधिकाराचा गैरवापर जेव्हा होतो तेव्हा काय होते बघा. माननीय न्यायालयाच्या समोर आलेल्या एका खटल्यामध्ये असे प्रकरण समोर आले की प्राथमिक विद्यालयातील मग मुख्याध्यापक यांनी दोन शिक्षक हे मुख्याध्यापकांच्या मताप्रमाणे वागत नव्हते. त्यामुळे मुख्याध्यापक यांनी त्या शिक्षकांना तुमची भरती बोगस पद्धतीने झालेली असून मी तुमच्याविरुद्ध कारवाई करेल असे बोलत चा लाच मागण्याचा प्रयत्न केला व त्यामुळे त्या घाबरलेल्या शिक्षकांनी कोर्टाची धाव घेतली आणि कोर्टात असे स्पष्ट झाले की मुख्याध्यापक यांनी त्या कर्मचाऱ्यांचे पगार कोणतीही नोटीस व पूर्वसूचना न देता अचानक बंद केले. कोर्टाने सांगितले की जरी मुख्याध्यापक यांच्याकडे शाळेच्या पगारासंबंधित सर्व अधिकार असले तरी कोण कोणाच्या उपजीविकेसोबत छेडछाड करण्याचा अधिकार त्यांच्याकडे नाही. माननीय न्यायालयाने ह्या प्रकरणामध्ये माननीय शिक्षणाधिकारी व तत्सम पदाधिकारी यांना आदेश देत सांगितले की सदर दोन कर्मचाऱ्यांचा पगार पूर्ववत सुरू करून मुख्याध्यापक यांच्यावर कार्य कार्यालयीन चौकशी बसवण्यात यावी. तोपर्यंत त्यांचे पुढील पाच वेतन वाढ थांबण्यात यावे आणि थकीत महिन्याचा पगार मुख्याध्यापक यांनी स्वतःच्या पगारातून वसूल करून कर्मचाऱ्यांना द्यावा असे सर्व आदेश माननीय न्यायालयाने दिले. दुसरी अपडेट पाहूया. मोठी बातमी, आश्वासित प्रगती योजनेसंदर्भात शासन निर्णय निर्गमित. पाहूया सविस्तर. वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सातव्या वेतन आयोगाच्या कार्यकाळामध्ये दहा वीस तीस वर्षाच्या नियमित सेवेनंतरची तीन लाभाची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून अंमलात आणण्यात आली आहे. सदर शासन निर्णयाच्या परिच्छेद चारानुसार या तीन लाभाच्या योजनेच्या लाभार्थ्यास पदोन्नतीच्या पदाकरिता विहित केलेली अर्हता, ज्येष्ठता, पात्रता, अर्हता परीक्षा, विभागीय परीक्षा उत्तीर्ण असणे, गोपनीय अहवालाची प्रतवारी, विभागीय चौकशी व न्यायिक प्रकरण प्रलंबित नसणे, यथास्थिती जाती वैधता प्रमाणपत्र उपलब्ध असणे अशा पदोन्नतीच्या कार्यपद्धतीची विभागीय पदोन्नती समितीच्या बैठकीत पूर्तता करणे आवश्यक आहे. आश्वासित प्रगती योजना समिती दिव्यांग कल्याण विभाग हा सामान्य प्रशासन विभागाचा दिनांक पंधरा दोन हजार बावीसच्या अधिसूचनेन्वये नव्याने निर्माण करण्यात आला असून उपरोक्त आश्वासित प्रगती योजनेचे लाभ देण्यासाठी विभागातील पात्र अधिकारी कर्मचारी यांची शिफारस करण्यासाठी उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीनुसार खालील तक्त्यात दर्शविल्याप्रमाणे विभागीय पदोन्नती समिती गठीत करण्यात येत आहे. शासन निर्णय पाहूया. आश्वासित योजनेसंबंधी दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशा प्रकारची समिती स्थापन करण्यात आलेली आहे.
हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता.